हे आहे हॉटेल सद्गुरू कृपा आणि आपण आता जाऊया शीरला. शीर. नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत शीरचं महालक्ष्मी मंदिर आणि पिंपरचं सोमजाई ग्रामदेवता मंदिर. चला, हा रस्ता जातो महालक्ष्मी मंदिर शीर. हा रस्ता आला अडूरवरून आणि इकडे आतमध्ये महालक्ष्मी मंदिराकडे असा बोर्ड आहे, शीर महालक्ष्मी मंदिराकडे. आणि इकडे लिहिलं आहे, काय लिहिलं आहे, शीर सात किलोमीटर, मार्गतामाने सतरा किलोमीटर, शृंगारतरी अठरा किलोमीटर. तो रोड आहे इकडे. शीरला दोन भागात येता येतं, एक मार्गतामाने आणि एक पालशेत. आपल्याला जायचं आहे आता आतमध्ये. इकडे लिहिलं आहे शीर सापसणवाडी आणि खाली जामसूत. आणि असा मोकळा असा प्रदेश आहे शीर गावाचा, सपाट अशी, खूप जास्त शेती होत असेल. छान वाटतंय एकदम. श्री पांडुरंग रुपाजी फटकरे माध्यमिक विद्यालय, स्थापना जून एकोणीसशे सत्त्याण्णव. शाळा आहे शाळा. आणि काजूचं झाड, आणि काजूच्या झाडाला एक बोंड आहे एक. मी इकडून आलो पिंपरकडनं आणि इकडे बोर्ड आहे तेलीवाडी धोपटवाडी, इकडे जामसूत, फणसवाडी शीर, महालक्ष्मी मंदिर, शीर आबलोली फाटा, मोरेवाडी, बौद्धवाडी, ब्राह्मणवाडी इकडे. आता आपल्याला जायचं आहे महालक्ष्मी मंदिर जे आहे या साईडला. महालक्ष्मी मंदिर शीर, देवस्थापना तीन जानेवारी एकोणीसशे शहाण्णव. मूर्ती घडवणारे श्री लक्ष्मण रुपाजी ठोंबरे, शीरवरची ठोंबरेवाडी. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या इथे ग्रामदेवता आहेत. ही आहे रडवाई, ही आहे मानाई, रवळनाथ, खेमनाथ, त्रिमुख, सोमजाई, वाघजाई, शंकर, महालक्ष्मी, महाकाली.
या इथे पादुका पण आहेत. इकडे महात्मा ज्योतिबा फुले चौक, माझ्यामध्ये हा बस स्टॉप आहे. आणि इकडे आहे श्री महालक्ष्मी मंदिर शीर, श्री वाघजाई मंदिर सौजन्य शीर खालची ठोंबरेवाडी. आणि इकडे कडी बघा दरवाजाची, काय भारी एकदम सुंदर असं वाघजाई मंदिर आहे. हा भव्य असा वृक्ष आहे. आहे ही भिंत आहे आणि या भिंतीतच हा वीरगळ आहे, वीरगळ. सुंदर अशी पालखी आहे, सुंदर एक नंबर पालखी आहे, वा छानच. आणि इथे इकडे वाघाचं शीर आहे. या देवता आहेत त्रिमुखी शंकर, वाघजाई, ही आहे रडवाई, ही आहे महालक्ष्मी, हे आहेत रवळनाथ, हे आहे म्हालबाई आणि ही आहे काळकाई. महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिर नाही, वाघजाई मंदिर शीर. हा भला मोठा वृक्ष वाघजाई मंदिराच्या आवारात आहे. तो किती भला मोठा आहे, आता मी त्याला एक राऊंड मारतो, त्याच्यावरून लक्षात येईल. हे वाघजाई मंदिर आणि त्याच्या आवारातला हा मोठा असा वृक्ष आहे, भला थोरला एकदम. या मंदिराच्या या मंदिराच्या आवारात हा एक पाषाणरूपी देव पण आहे. आता हा कोणता देव आहे मला माहिती नाही आहे. चला आपण आता जाऊया शीरचा लक्ष्मी केशव बघायला.
श्रीदेव लक्ष्मी केशव केसरोबा मंदिर, अत्यंत देखणं असं टुमदार छोटे छोटेखानी असं शीर गावातील मंदिर आहे. आणि दुसरं एक मंदिर इथे आहे. एक नंबर रोमॅन्टिक जागा आहे. आध्यात्मिक तर आहेच, पण प्रेमात पडावा अशी पण जागा आहे. अं, पोफळीची बाग आहे, फणसाची बाग आहे, इकडे नारळ लावलेत. मस्त असा होळ आहे. मे महिन्याचे दिवस असूनही वाहतं पाणी आहे. त्याला इकडे बंधारा पण घातलाय. हा हा हा, गार वाटतं एकदम. हा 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 हा, वा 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 वा, हा हा हा. पाखाडी आहे बघा, पाखाडी दगडांची. मस्त वाटतं एकदा याच्यातनं जायला, असं आपलेपणाची भावना निर्माण होते या दगडांच्या पाखाडीमुळे. आणि इकडे आहे ते केसरोबा मंदिर.
शीर गावातील पुरातन असं गोपाळकृष्ण देवस्थान आणि अत्यंत रेखीव अशी मूर्ती. सच्चिदानंद कंदाय जगदंकुरहेतवे सदोदिताय पूर्णाय नमो नंताय विष्णवे. या शीरच्या गोपाळकृष्ण मंदिराला तटबंदी आहे, चिऱ्याबंदी, पाण्याची विहीर आहे, सुंदर असं मंदिर आहे. इकडे नंदी आहे, नंदी नाही आहे, शंकराची पिंडी आहे. अशी सुंदर अशी तटबंदी आहे. त्याच्याच बाजूला इथे पोफळी आहेत, पोफळी, पोफळीचं बन आहे, बाग. छान आहे, पण थोडीशी अशी डागडुजी करायला पाहिजे, परिसर सुशोभित करणं गरजेचं आहे. करतील करतील. हे पिंपर गावातील हनुमान मंदिर, जुनं असं हनुमान मंदिर आहे, सुंदर असं. आणि अशी गु गुहा असल्यासारखे आहे आतमध्ये. आणि एक चार साडेचार फूट उंच अशी ही मूर्ती आहे, सुंदर अशी. श्री सोमजाई देवी प्रसन्न पिंपर.
आणि इथेही देवदेवता आहेत. आणि इथे सतीशिळा आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ सतीशिळा आहेत. आणि ढोल आहेत. इकडे मागे देवराई पण आहे. हा परिसर मला नेहमीच आवडला आहे. मी एकदा दोनदा आलो इथे आणि इथे आल्यावर मला एकदम शांत वाटतं असं. इकडे मागे देवराहाटी आहे मागे, तिकडे पण आपण जाऊया, खूप भारी वाटतं. इकडे पण काही एक स्वस्तिक आहे आणि हे स्वस्तिक आहे आणि इथे पण काही देव आहेत. सुंदर अशी पालखी आहे ही. आणि पिंपर ग्रामसेवा मंडळ सोमजाई देवी मंदिर जीर्णोद्धार आणि कलश रोहण सोहळा दोन मे दोन हजार नऊला झाला, असं बोर्ड आहे इथे. इथे सोमजाई मंदिर आहे आणि ही देवराहाटी आहे पिंपरची. अशी अशा प्रकारची देवराहाटी जानवळेमध्ये पण आहे आणि वरवेलीला आहे, हसलाई देवी मंदिराच्या बाजूला देवराहाटी. देवासाठी राखून ठेवलेले जंगल. या जंगलात आपण वृक्षतोड करू शकत नाही, not allowed, कारण या जंगलामध्ये देव वास करतात, इथे देव राहतात आणि पुरातन पुरातन असे वृक्ष आहेत. अशा प्रकारे पिंपरगावच्या शांत समृद्ध निसर्गसंपन्न अशा या देवराहाटीत माझा हा शीर आणि पिंपरशी संबंधित असलेला व्लॉग मी संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. या वेली आहेत, वेली. चलो बाय.